मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.
अभिष्ट चिंतन सोहळा म्हणजे आमचे परमश्रद्धेय महामंडलेश्वर सोमेश्वरानंद सरस्वती महाराज, नाथानंद सरस्वती, सिद्धेश्वरानंद, संजय महाराज साठे, देवदास महाराज पवार, त्याचप्रमाणे शीतलताई तुपे, मान्य भाऊ चौधरी, सर्व राजकीय क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, वेगवेगळ्या क्षेत्रातील उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांना या ठिकाणी धन्यवाद. श्री मधुकर भगीरथ जाधव यांचा असणारा हा 75वा अभिष्ट चिंतन अमृत महोत्सव या निमित्ताने उपस्थित आपण सर्व मान्यवर, या ठिकाणी ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आपण संपन्न करीत आहोत, जे मधुकरजी जाधव त्यांच्याबद्दल आज ज्या पुस्तकेचं आणि या ठिकाणी लोकार्पण झालेलं आहे, त्यांच्या जीवनावर त्यांच्या सुनेनी आणि मुलांनी मिळून हे जे आणि त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे, निश्चित ते तरुणांना प्रेरणादायी ठरेल. आणि जीवन हे मनुष्याचं प्रेरणादायी असावं. राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करीत असताना त्यांनी काही लोकांना काही सांगितलं 6000 घरं अगदी स्वस्तामध्ये लोकांना बनवून दिले. मंदिराचे अनेक कामं त्यांनी केलेत. मंदिराचं काम करीत असताना जवळजवळ 90% स्वतः खर्च करून 10-5% फक्त लोकांकडून घेण्याचं कारण तेही त्यांनी आम्हाला सांगितलं की नंतर आपल्याला असं वाटू नये की हे मंदिर मी बांधलेलं आहे किंवा आमच्या मुलांना वाटू नये हे माझ्या बापाने बांधलेलं आहे, आणि म्हणून 10% लोक वर्गणी घेऊन 90% स्वतः खर्च करून अशा प्रकारे त्यांनी मंदिर बांधले. आणि अशा प्रकारे हे सर्व कार्य धार्मिक क्षेत्रातही केलं आणि सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं जे कार्य आहे आणि कुठले कार्य असू द्या, जीवनामध्ये उतार चढ येत असतात, त्यातून मार्ग काढायचा असतो आणि हा मार्ग काढत असताना आपल्या कर्तव्याचं पालन हे महत्त्वाचं असतं. कोणी निंदा करेल, कोणी स्तुती करेल, धन मिळेल, जास्त मिळेल, कमी मिळेल, परंतु सत्याचा मार्ग सोडायचा नसतो. आणि त्यांनी सत्याचा, न्यायाचा आणि कष्टाचा मार्ग कधी सोडला नाही आणि म्हणून आज त्यांचा हा अभिष्ट चिंतन सोहळा भव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे.
तुकोबाराय वर्णन करतात, स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती हेच विष्णूची महापूजा अनुभव नाही तुझा. या ठिकाणी कर्तव्याचं पालन करण्याकरता तुकोबाराय सांगतात की स्वामी काज सेवकाचं कर्तव्य आहे आपल्या स्वामीची सेवा इमानदारीने करणे, शिष्याचं कर्तव्य आहे गुरुच्या आज्ञेचं पालन करणे, पत्नीचं कर्तव्य आहे पतीची सेवा करणे आणि पुत्राचं कर्तव्य आहे पितृवचनाचं पालन करणे. स्वामी काज ज्याप्रमाणे रामभक्त हनुमानजीने रामप्रभूंची निष्काम सेवा केली त्याप्रमाणे आणि स्वामीचं काज निष्कामतेने करावं. भगवान प्रभू रामचंद्रांनी पितृवचनाचं पालन करण्याकरता राज्याचा त्याग केला. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय परिवचन न जाय. अशा प्रकारे रामप्रभूंनी राज्याचा त्याग करून वनवास स्वीकारला पितृवचनाचं पालन करण्याकरता. नाथ महाराज वर्णन करतात, रघुनंदन पायी गेला रथत्वाकारे अनिला, रथत्वाकारे अनिला रघुनंदन पायी गेला. सूर्यवंशी नारायण माझा राघव जातो वना, माझा राघव जातो वना, रघुनंदन पायी गेला. सर्व अयोध्यवासींचं नेत्र सजल झालेले होते, पण हसत हसत रामप्रभूंनी राज्याचा त्याग केला. राज्याभिषेकाच्या आदल्या दिवशी सांगितलं उद्या राज्याभिषेक होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी वनवासात जाण्याचा प्रसंग. राज्याभिषेक होणार आहे हे कळाल्यानंतरही हर्ष नाही, वनवासात जाण्याचा प्रसंग आला तरी दुःख नाही. दुःखेषु उद्विग्न मनः सुखेश विगत स्पृहा, हे महापुरुषांचं लक्षण आहे महाराज. म्हणून तर राम भगवान आहे. आपल्याबद्दल होऊ द्या बरं, कल्पना करा, आपल्याला सूचना मिळाली पक्षश्रेष्ठींकडून तुमचं आमदारकीचं तिकीट फिक्स. इतका आनंद झाला, लवाजमासह फॉर्म भरण्याकरता गेलं, तिथं कळालं तिकीट कट. तिकडून येताना चेहरा बघा कसा होईल. पण भगवान रामचंद्र आहे, उद्या वनवासात जावं लागणार आहे हे जरी कळालं तरी चेहऱ्यावर दुःख नाही आहे. राज्याभिषेक होणार आहेत हे कळालं तरी चेहऱ्यावर हर्ष नाही आहे.
ही एक अवस्था आहे महाराज. ही अवस्था अध्यात्मातून मिळते. आणि आमचे मधुकर भगीरथ जाधव हे अध्यात्माशी जोडलेले असल्यामुळं त्यांच्यामध्ये आणि ही एक क्षमता आहे सुखदुःख पचवण्याची, अनुकूलता प्रतिकूलता पचवण्याची. दुःखेषु अनुद्विग्न मनः सुखेषु विगत स्पृहा वीतराग भय क्रोध स्थितधीर्मुनिरुच्यते. याला स्थितप्रज्ञ म्हणतात. स्थितप्रज्ञ ज्याची बुद्धी स्थिर आहे. दुःखेषु अनुद्विग्न मनाः सुखेषु विगत स्पृहा. दुःखामध्ये उद्विग्न कधी होत नाही, सुखामध्ये ओरडून जात नाही. अशा प्रकारची अवस्था ज्या व्यक्तीची, अशीच व्यक्ती जीवनामध्ये सफल होते. आणि ही सफलता आपल्याला श्री मधुकर भगीरथ जाधव यांच्यामध्ये दिसते. आज त्यांच्या या 75व्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने, म्हणजेच त्यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आपण सर्व उपस्थित आहात. भगवंताच्या कृपेने आणि त्यांच्या शताब्दीचाही अशाच प्रकारचा योग येवो, हीच प्रभूचरणी, सद्गुरूंच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि वाणीला विश्राम.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.